स्वर्गीय वासुनाना डिडोळकर व स्वर्गीय अजय डिडोळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जनता विद्यालय जामोद येथे कार्यरत अध्यापिका श्रीमती स्मिता डिडोळकर व श्रेयस डिडोळकर यांनी दैनंदिन शालेय कामकाजात उपयुक्त असणारा एक मोठा ड्रम, दोन आणक, एक झांजा व एक ट्रँगल असा एक वाद्यसंच जळगाव शिक्षण मंडळाचे सचिव अनुप पुराणिक यांच्याकडे सुपूर्द केला. विद्यालयात पार पडलेल्या या छोटाखानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळगाव शिक्षण मंडळाचे सचिव अनुप पुराणिक तर मुख्याध्यापक राजेंद्र सिंग राजपूत, पर्यवेक्षक अभिजित कुलकर्णी, श्रीमती सीमा डिडोळकर व श्रेयस डिडोळकर यांच्यासह शाळेतील शिक्षक व इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन रजनीकांत उपासे यांनी केले. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.